जिल्हा सातारा, तालुका खंडाळा, लोणंद खंडाळा रोड हा अतिशय रहदारीचा मार्ग असून येथून मोठ्या प्रमाणावर वाहतूक होते, परंतु सध्या या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. मोठ्या प्रमाणावर खोल खड्डे पडल्यामुळे रस्ता अक्षरशः चाळणीसारखा झाला आहे. या मार्गावर किसनवीर सहकारी साखर कारखाना असल्याने उसाच्या गाळप हंगामात रात्रंदिवस ट्रॅक्टर व उसाने भरलेल्या ट्रॉलीची सतत ये जा सुरू असते. या उखडलेल्या रस्त्यावरून प्रवास करताना प्रवाशांची अक्षरशः दैना होते व तालुक्यात अहिरे येथे मोठ्या प्रमाणावर एम I D C असल्यामुळे त्यांच्या गाड्यांची पण रहदारी असते. कंपनीच्या अवजड वाहतुकीमुळे रस्त्याची अवस्था दयनीय होते. म्हणून माझी स्थानिक प्रशासन व माननीय जनप्रतिनिधींना नम्र विनंती आहे की लोणंद खंडाळा रस्ता तातडीने दुरुस्त करून द्यावा. रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करून द्यावे. वाहतूक सुरळीत करण्यासाठी आवश्यक ती पावले उचलावीत. यामुळे वाहन चालक आणि प्रवाशांना मोठा दिलासा मिळेल व त्या भागातील वाहतूक विना अडथळा सुरू राहील. दत्तात्रय ठोंबरे, जिल्हा पुणे, city India news reporter.